माहेगाव देशमुख परिसरात सलग भीतीचं सावट निर्माण करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकानं जेरबंद केलं आहे. मंगळवारी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या बिबट्याने एका दाम्पत्यावर अचानक हल्ला केला होता. क्षणात घडलेल्या या प्रकरणामुळे गावकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः शहारा आला होता. सुदैवानं दाम्पत्य प्रसंगावधानानं वाचलं. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीती, दहशत आणि अस्वस्थतेचं वातावरण पसरले होते. हल्ल्यानंतर वन विभागाने तातडीने मोठी शोध मोहीम राबवून परिसरात पिंजरा लावला. अनेक दिवसांपासून सतत फिरत असणारा हा बिबट्या अखेर पिंजऱ्यात शिरताच दरवाजा लॉक झाला आणि पथक ताबडतोब अलर्ट झालं. अधिकारी घटनास्थळी धाव घेत सर्व सुरक्षिततेची उपाययोजना करून बिबट्याला यशस्वीरित्या ताब्यात घेतले. गेल्या काही महिन्यात या भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढत असून नागरिकांच्या मनात भीतीचं सावट अधिकच गडद झालं आहे. दाम्पत्यावर झालेल्या हल्ल्यानंतर नागरिकांनी वन विभागाकडे त्वरित कारवाईची मागणी केली होती. पकडलेला बिबट्या आता तपासणी आणि वैद्यकीय परीक्षणासाठी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आला आहे. दरम्यान याच शिवारात अजूनही बिबट्याची संख्या मोठी असल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळत आहे. सुरेगाव कोळगाव थडी रोडवरही बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. वन विभाग आता या संपूर्ण पट्ट्यात सर्वेक्षण वाढवण्याच्या तयारीत आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.